गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानवं शिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवधारात्तात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्व जायते, सर्वं जगदिदं त्वतस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्योति. त्वं भूमिरापो न नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीताः, त्वं देहत्रयातीताः, त्वं कालत्रयातीताः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकाः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायोस्त्वं सूर्यास्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्सुवं गणादिं पूर्वमुच्चर्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परततार अर्धेन्दुलसितं तारणं वृद्धम् एतत्तव मनोस्वरूपं गकारा पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वार चन्तरूपं बिन्दुवृत्तरूपं नादसन्धानं सहिता सन्धि सैषा गणेशविद्या गणकऋषि निचृत् गायत्री छंदा गणपतिर्देवता. ओम गं गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमकुशधारिणं रथं च वरदं हस्तिर्बिभ्राणं मुषकध्वजं रक्तलंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तां रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकपिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टयादो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति नित्यं स योगी योगिनो वरः. नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपण मागील दोन दिवसापासून गणपती बाप्पाची गोकर्ण कथा, भगवान शिवाचं लिंग गणपती बाप्पाने ज्या ठिकाणी स्थापन केलं ते महाबळेश्वर तीर्थक्षेत्र, त्याचं आख्यान आपण ऐकलं. काल आपण जे ऋषीमुनींनी पूज्य मानलेलं आणि गणपती बाप्पाला लवकरात लवकर प्रसन्न करणारं गणपती अथर्व शीर्ष, त्याचा धावता मराठी मतितार्थ आपण बघितला. आज आपण गणपती बाप्पाचा जन्म, बऱ्याचशा श्रद्धा आहेत, अंधश्रद्धा आहेत, बऱ्याचशा भक्तगणांचा संभ्रम आहे. नेमका गणपती कोण? गणपती दुसरा तिसरा कोणीही नाही. तुकाराम महाराजांनी तर फार सुंदर प्रमाण दिलेलं आहे. नमिला गणपती माऊली शारजा, आता गुरुराया दंडवत, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. अरे हा गणपती नेमका कोण? गणपती म्हणजे दुसरा तिसरा कोणीही नाही. गोड प्रमाण आहे. भाविक सज्जन हो ऐका, गोड प्रमाण आहे. जो महाविष्णूचा अवतार, जो महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची, जो सकळ विद्यांचा सागर, रिद्धी सिद्धींचा दातार, भक्त पालक दयाळू, मंगल कार्ये करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा, सकल कार्यारंभी जाना, करती ज्याच्या नामस्मरणा, ज्यांच्यावर प्रसादे नाना, ग्रंथ रचना करती कवी, तया मंगलासी साष्टांग नमन, करोनी मागे वरदान. असे प्रत्येक ग्रंथ रचनाकार सर्वप्रथम गणपतीची स्तुती करून ग्रंथास प्रारंभ करत असतात. भाविक सज्जन हो, तुम्हाला एक बारकावा मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तो असा आहे. सगळ्या हिंदू धर्म धर्मग्रंथाच्या सुरुवातीला श्री गणेशाय नमः असं पहिल्यांदा गणपतीचं वर्णन आणि गणपतीचा मंत्र आलेला आहे. प्रत्येक हिंदू धर्मामध्ये ग्रंथाची सुरुवात गणपतीच्या नामाने सुरुवात होते, पण जगाच्या पाठीवर एकमेव असा ग्रंथ आहे ज्या ग्रंथाचं नाव आहे दुर्गा सप्तशती. त्या दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या सुरुवातीला श्री गणेशाय नमः असं नाही, कारण मुलगा कितीही मोठा जरी झाला तरी तो आपल्या आईबापापेक्षा कधीच मोठा नसतो. फार दुर्गा सप्तशतीमध्ये गोड वर्णन आहे. असो, तर गणपती बाप्पा हा महाविष्णूचा अवतार आहे. मग त्याचा अवतार कसा झाला? बरेचसे लोक लोकगीतामधून ऐकतात, मळाचा गणपती पार्वतीने केला. पण मला या ठिकाणी थोडीशी गडबड अशी वाटते, चा गणपती पार्वतीने केला. मला ना इथं थोडीशी शंका येते, कारण मळाचा गणपती पार्वतीने केला, लोकगीत ऐकायला फार सुंदर आहे, ऐकायला गोड वाटतं, पण मळाचा गणपती नाही केला, तो मातीचा मृत्तिकेचा केला, अशी खरी कथा आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? इथं थोडीशी शंका आहे, यावर तपशील द्यायला जर गेलं तर वेळ फार होईल. थोडक्यात सांगतो, पार्वती माता आंघोळीला जाण्याच्या अगोदर मृत्तिकेचा एक पुतळा बनवून त्यामध्ये संजीवनी मंत्र उजवा हात ठेवून म्हणते आणि त्या मातीच्या पुतळ्यामध्ये जीव येतो, प्राण येतो आणि त्या पुतळ्याला, त्या जीवाला, त्या मानवाला ती सांगते, हे बाळा तू इथं थांब, मी मध्ये आंघोळीला जाते, कोणी जर आलं तर मध्ये येऊ देऊ नको. अशी ती कथा आहे. म्हणून पार्वतीने मळाचा गणपती केला नाही केला यावर भर देण्यापेक्षा पार्वतीने आंघोळीला जाण्याच्या अगोदर एक मृत्तिका तिचा पुतळा तयार करून त्याच्यामध्ये संजीवनी मंत्र म्हणून त्याच्यात प्राणप्रतिष्ठा दिली आणि आपल्याला आंघोळीला मध्ये जायचंय तर त्या न्हाणी घराच्या दरवाजावर त्या बाळाला त्या जीव ज्या मृत्तिकेच्या पुतळ्यामध्ये प्राण दिला त्या बाळाला तिथं द्वाररक्षक म्हणून उभं केलं. झालं असं, पार्वती मातामध्ये स्नानाला गेल्या, आंघोळीला गेल्या आणि नेमके भगवान शिवजी त्या ठिकाणी आले. आता भगवान शिवजी आल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं, मला मध्ये जायचं आहे, कैलास पर्वतावर निघायचं आहे आणि हे बाळ या प्रवेशद्वारावर काय करतंय, कोण आहेस बाळा तू? त्याने सांगितलं, तुम्ही कोण आहात? त्यांनी सांगितलं, भगवान शिव बोलले, मी कैलासाचा राणा, कैलासपती महादेव भोलेनाथ मला म्हणतात. त्याने सांगितलं, माझ्या आईने मला सांगितलंय, मग कोणी जरी आलं तर मध्ये येऊ द्यायचं नाही, आई आंघोळीसाठी मध्ये गेल्या आहेत, तुम्ही इथंच थांबा, त्यांची आंघोळ आटपली का मग तुम्ही मध्ये जाऊ शकता. भगवान शिवाने विचार केला, ह्या बाळाला कधी बघितलं नाही, तू कोण आहेस? त्या बाळानं म्हणावं, तुम्ही कोण आहात? कारण का नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षेले आजवरी. ज्या आईनं त्या बाळाला जन्माला घातलं त्या बाळाची ओळख आईशी होती, बापाला पाहिलं नव्हतं, त्यामुळं ते बाळ म्हणू लागलं, तुम्ही कोण आहात? भगवान शिवांचा राग अनावर झाला आणि ते म्हणू लागले, बाळा मला बऱ्या बोलानं मध्ये सोड, नाहीतर मी तुझा शिरच्छेद करून टाकेल. बघा, छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा मावळे असेच होते. काम सोपवलं ते काम तडीस नेणं. एक छोटासा बालक गडाच्या प्रवेशद्वारावर उभा राहून सांगतो की राजे, मला काम सोपवलंय इथल्या सरदारानं, तुम्ही मध्ये जायचं नाही आणि मी माझ्या कामामध्ये जर कुचराई केली तर ते काम बरोबर झालं नाही तर मला
खबरदार जर टाच मारुणी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. एवढासा मुलगा काय गोड वर्णन करतोय.
गजानन म्हणजे काय? गज म्हणजे हत्ती, आनन म्हणजे मुख. त्या दिवसापासून गणपतीचं जे धड आहे ते मानवाचं आणि शिर जे आहे ते हत्तीचं आहे. ह्या गणपतीच्या शिराकडून आपल्याला शिकायला मिळते. हत्तीचं मुख याकडून पहिला मुद्दा मानवाने शिकावा का माणसाने जन्माला आल्यानंतर शाकाहारी बनावं, मांसाहारी नाही. कारण हत्ती कधीही मांसाहार करत नाही.
आणि जंगलामध्ये राहताना हत्ती इतका शांत स्वभावाचा असतो, तसं गणपतीने सुद्धा आम्हाला या शिरामुळं, या मस्तकामुळं एक गुण शिकवला. तुम्ही कितीही संकट आले तरी तुम्ही शांत राहा. हत्ती जंगलामध्ये सगळ्यात बलशाली आहे, तो कधीच रागवत नाही. बघा, त्याचं कारण असं आहे, हत्ती झाडपाला खातो, आयुर्वेदिक पानं खातो, पा पाल पत्ते जंगलामधले खातो आणि तो बलशाली बनतो. आणि जो सात्विक आहार घेतो, शाका आहार घेतो, तो शांत असतो, त्याला राग येत नाही. आणि त्याच्याच विरुद्ध बघा, हिंस्र पशु असलेला वाघसिंह मांसाहार करतो, किती रागिष्ट असतो. हत्तीला बळ जास्त आहे, याचा अर्थ असा आहे, तुम्ही शाकाहार करा, तुम्ही बलवान व्हाल. हत्तीला आयुष्य जास्त आहे, त्याचं कारण असं आहे, तुम्ही शाकाहार करा, तुम्ही आयुष्य जास्त तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण वाघसिंह मांसाहार करता, त्यांना आयुष्य कमी आहे. हत्ती पुढे एखादा प्राणी आला तर हत्ती त्याला उचलून आपटणार नाही, त्याला तुडवणार नाही. त्याचप्रमाणे बघा, हिंस्र पशु वाघसिंहा पुढे जर एखादा प्राणी आला तर ते फाडून खाल्याशिवाय राहणार नाही. कारण मांसाहारी प्राण्यांना राग लवकर येतो, शाकाहारी प्राण्यांना राग येत नाही. महत्वाचा मुद्दा आहे, माफी मागून बोलतो, मांसाहाराचा आहार अधिकार कोणाला? मांसाहाराचा अधिकार त्याला आहे ज्याचे पुढचे दोन दात सुळे आहेत, ज्याचे गोल डोळे आहेत, जे प्राणी जिभेने पाणी पितात त्यांनाच मांसाहाराचा आहार अधिकार आहे. माणसाला मांसाहाराचा अधिकार नाही. हे आम्हाला आमच्या गणपती बाप्पाच्या मस्तकाकडून शिकायला मिळते. हत्तीवर कितीही जरी कुत्रे भुंकले, एक म्हण मराठीमध्ये प्रसिद्ध आहे, हाती चले बाजार कुत्ते भुके हजार. आणि त्या एखाद्या कुत्र्याने जर हत्तीला चावा घेण्याचा प्रयत्न जर केला तर
केला तर हत्तीचे कातडच इतकं जाड असतं का त्याच्या चामड्यामध्ये, त्या कातड्यामध्ये कुत्र्याचे दात अडकून आणि कुत्र्याचा जीव कधी जाईल ते कळणार सुद्धा नाही. म्हणून गणपतीचं शिर, गणपतीचं मस्तक गजानन आहे, हत्तीचं मस्तक आहे. आम्हाला पहिला मुद्दा शिकायला मिळतो, तुम्ही शाकाहारी बना. जो शाकाहारी आहे त्या
आहे त्या शाकाहारामध्ये इतकी जबरदस्त ताकद आहे की तुम्ही बलवान बनाल, आयुष्यमान बनाल. म्हणून आजच्या भागामध्ये आपण गणपतीचं मस्तक, ज्याला गजानन म्हटलं जातं, इथपर्यंतच विचार करूया, कारण वेळेचं बंधन आहे. थोडे थोडे व्हिडिओ आपल्याला गणपतीमध्ये रोज ऐकायला या माध्यमामधून मिळणार आहे. गणपतीच्या सगळ्या अवयवांचा आपल्याला पुढच्या दोन चार भागामध्ये वर्णन करायचं आहे. गणपतीचे कान मोठे का आहेत, गणपतीला चार हात का आहेत, गणपतीच्या हातांमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अस्त्र का आहे, पाश का आहे, त्याचं पोट मोठं का आहे, त्याचे डोळे बारीक का आहेत, त्याची सोंड वाकडी का आहे, या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला उद्याच्या भागामध्ये समरस भावनेने विचारांची देवाणघेवाण करायची आहे. व्हिडिओ माध्यम प्रसिद्धीसाठी नाही, पुन्हा एकदा स्पष्ट करतो, हा व्हिडिओ काढण्यामागचा अर्थ एकच आहे, प्रत्येक सणावाराचं महत्व आपल्या प्रत्येक मुलांपर्यंत, आपल्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत पोहोचावं. मला असं वाटतं ह्या वर्षीचा दोन हजार वीसचा गणेश उत्सव जो आहे तो खरंच टिळकांच्या स्वप्नामधला गणेश उत्सव साजरा होतो आहे. कुठं कुठंही डीजेची अल्लडबाजी नाही, कुठेही अश्लील प्रकारचे गाणे नाही, ढोल ताशांचा कर्ण कर्कश आवाज नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य, जोश झालाच पाहिजे, गणपती पुढं गाणं भजने झालेच पाहिजे, पण खूप कर्ण कर्कश आवाज करून गणपती शांततेचं प्रतीक आहे आणि ती शांतता जर भंग झाली तर गणपती बाप्पा कृपा कशी करतील. म्हणून आम्हाला या कोरोनाच्या महामारीमुळं खूप काही शिकायला मिळालेलं आहे. म्हणून शासनाचे नियम पाळूया, सॅनिटायझरचा वापर हात धुण्यासाठी करूया, मास्कचा वापर करूया, सोशल डिस्टन्सिंग पाळून आम्ही आरती करूया, छानपैकी नैवेद्य दाखवून सामुदायिक गणपतीची आरती घंटा शंख नाद करून आम्ही ती आरती करूया आणि ह्या कोरोनाला हद्दपार करून गणपती बाप्पा आम्हाला आजारपण पचवण्याची शक्ती दे, त्या कोरोनाला हरवण्याची शक्ती दे, त्या कोरोनाला हद्दपार कर, अशी या निमित्ताने आपण आज गणपती बाप्पाच्या चरणी, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या चरणी प्रार्थना करूया. पुन्हा एकदा विनंती आहे, गुरुमाऊलींचा संकल्प आहे एक कोटी गणपती अथर्व शीर्ष या दहा दिवसामध्ये करण्याचा. सगळ्यांनी घरामध्ये एकत्र बसून गणपती अथर्व शीर्ष म्हणा आणि ती नोंद आपल्या जवळ असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात मंदिरात केल्याशिवाय राहू नका. झालेली सेवा कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम गं गणपते नमः.